केडगाव येथील सरस्वती प्राथमिक विद्या मंदिरच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक पद्धतीनं चिमुकल्या विद्यार्थ्यांची मिरवणूक रंगली होती. छत्रपती शिवराय, राजमाता जिजाऊ, सईबाई, तानाजी, प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता, मावळे अशा वेशभूषा मुलांनी परिधान केल्या होत्या. ज्ञानसाधना क्लासेसचे संस्थापक प्रसाद जमदाडे यांनी सर्वांचं स्वागत केलं. अंबिकानगर बस स्टॉप येथे बालाजी कॉलनी व्यापारी मित्रमंडळ यांच्या वतीनं शिवरायांची महाआरती आणि विद्यार्थ्यांसाठी अल्पोपहाराचं आयोजन केलं होतं. विद्यार्थ्यांनी खड्या आवाजामध्ये शिवरायांचे पोवाडे, शिवरायांची पथनाट्य, अफजल खान वध, लेझिम खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले.
दैवत छत्रपती आमचं, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं, दैवत छत्रपती, शिवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
यावेळी मुख्याध्यापक संदीप भोर, राजेंद्र शिंदे, मनोज कोतकर, जालिंदर कोतकर, दीपक लोंढे, बालीशेठ बांगरे, बच्चन कोतकर, सोनू घेंबुड, भूषण गुंड, विजय कराळे आदी उपस्थित होते.
सरस्वती प्राथमिक माध्यमिक विद्यामंदिर केडगाव या शाळेची भव्य अशी शिवजयंतीनिमित्त मिरवणूक संपूर्ण केडगाव परिसरामध्ये काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये सर्व प्रकारचे कलाकार विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांच्या काळातील सर्व प्रकारच्या वेशभूषा या ठिकाणी सादरीकरण केल्या होत्या. त्याचबरोबर महत्त्वाचा विषय असा की या ठिकाणी केडगावमधील बालाजी कॉलनी व्यापारी असोसिएशन यांच्यामार्फत अतिशय सुंदर असं शिवजयंती उत्सवाचं आयोजन या ठिकाणी अंबिकानगर या ठिकाणी करण्यात आलं. त्यामध्ये सर्व व्यापारी मित्रमंडळाने विद्यार्थ्यांची नाश्त्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, विद्यार्थ्यांना ऊन लागू नये म्हणून सभामंडपाची व्यवस्था अतिशय सुंदर रीतीने या ठिकाणी करण्यात आली. मी सर्व शाळेच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने, पालकांच्या वतीने त्यांचे सर्वांचे मनपूर्वक असे आभार मानतो आणि सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांतर्फे सर्व लोकांना शिवजयंतीच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
बालाजी कॉलनी व्यापारी मित्र मंडळातर्फे गेल्या मागील वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात येते. या जयंतीसाठी सरस्वती माध्यमिक विद्यालयाची जी मिरवणूक येते, मागील वर्षापासून ती मिरवणूक इथे येते. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यासाठी त्यांची जी बालके आहेत शाळेतील, ती फार मोठ्या उत्साहात अनेक कार्यक्रमांचं सादरीकरण करते. माननीय भोरसर व त्यांचा स्टाफ यांच्या मदतीने सदर जयंती साजरी करण्यात उत्साह निर्माण होतो. त्याबद्दल मी भोरसरांचे आभार मानतो. दरवर्षी त्यांनी अशीच मिरवणूक इकडे आणावी व या कार्यक्रमाला शोभा आणावी अशी त्यांना विनंती करतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.